हाय हॅलो नमस्कार, मला तर सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बऱ्यापैकी पाऊस आहे, म्हणजे आज दिवसभरात नसा येऊन जाऊ नये, पण जो खूप जोराचा लागतो ना त्यापेक्षा खूप कमी आहे आणि आज बऱ्यापैकी आहे. तर ना मी आता नुकतीच बागेत आली होती, तर बागेमध्ये खूप सारे नारळ पडले होते. तर एका नारळाला छान असं मोड आला एक वेगळ्याच प्रकारे. जसं की तुम्हाला माहिती आहे की आता पावसामध्ये खूप सारे नारळ वगैरे पडतात, मोड वगैरे येतात. तर हे मोड आले नारळ काय करतात ते पण आज तुम्हाला मी सांगणार आहे थोडक्यात माहिती. सो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनल आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला दाखवते. आणि आता पावसामध्ये खूप सुपारी असेल सुकलेली झाडावर किंवा नारळ असेल, तर नारळ जे सुकलेले असतात ना ते या दिवसामध्ये खाली पडतात किंवा वरतीसुद्धा त्यांना मोड वगैरे आलेला असतो. तर चला दाखवते तुम्हाला.
तर इथे बघू शकता तुम्ही, मी आता नुकतेच जमवलेत कारण की पाऊस थांबला होता, तर म्हणून चला जरा जाऊन येऊया बघूया. तर याच्यामध्ये एवढे नारळ मला भेटलेले आहेत आणि हे एक नारळ मिळालं, त्याच्यामध्ये मोड आलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर आता त्याचं जे हे जे मोड येण्याचं जे काही प्रमाण आहे ना ते खूप जोरात असतं कोकणामध्ये. कधी कधी काय होतं, आपण कधी फिरत नाही बागेमध्ये, कधीतरी एखाद दुसरा नारळ असा पडलेला असतो, त्याला मोड आलेला असतो. तर का मोड येतो? आता पाऊस खूप आहे, सो पावसामध्ये कसं एकदा पाणी आत गेलं नारळामध्ये तर मग ते मोड यायला स्टार्ट होतं. त्याच्यामुळे ह्याला पण जे मोड आले ना तुम्ही बघू शकता, हे मोड आहे जे डेटावरती आले ते. आणि डेटाच्या साईडला बघू शकता तर ह्याचं ना मूळ आहे, म्हणजे थोडक्यात काय पालं म्हणतात ना, झाडाची पालं किंवा ना तुम्ही बघू शकता जो काही नारळाचं झाड असतं त्याला खालचं म्हणजे जो काही बुंदा असतो त्याला कशी पालं येतात, त्या पद्धतीने यालासुद्धा पाल आलेलं आहे. सो तुम्ही बघू शकता की केवढं इथे मोड आहे आणि इथे हे पा पाल आलेलं आहे आणि दिसायला एकदम छोटा आहे नारळ. आता बाकीचे नारळ बघितलेत आणि हा नारळ बघितलं तर खूप फरक आहे. तर हा छोटा नारळ आहे आणि आतमध्ये आता खूप जड आहे, मी हातात घेतला ना, सो हा खूप जड आहे. आणि आता आतमध्ये तो गाभा तयार झालेला आहे. तो गाभा म्हणजे काय, तर आतमध्ये एक व्हाईट कलरचा एक छान असा मोदका मोदक जसा असतो ना ज्या आकाराचा, त्या पद्धतीचा आतमध्ये गाभा असतो व्हाईट कलरचा. काही लोकं खातातसुद्धा, चांगला असतो, मोड म्हणतात त्याला थोडक्यात. मोड येतो. आता ह्याला पण आपण जसं मोड म्हणतो, त्याच्या आतमध्ये जे असतं त्याला पण मोडच म्हणतात. तर आता कोकणामध्ये ना हा हे जे मोड येण्याचं जे काही प्रमाण असतं नारळ नारळांना ते खूप असतं, कारण की पावसाचं सीझन आहे आणि पावसामध्ये एकदा का पाणी आतमध्ये गेलं की त्यांना मोड येतात. किंवा तुम्ही तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही जे काही नारळ असतं ते आपण ठेवतो एका साईडला वगैरे, काही दिवसांनी जर तुम्ही ते बघायला गेलात ना तर तिथे मोड आलेले असतात. तर त्याचं हेच कारण असतं की एका विशिष्ट ठराविक काळानंतर त्याला ना मोड येण्याची प्रक्रिया असते. जसं आपल्या घरामध्ये कांदा असेल किंवा आम बटाटा असेल, जसं त्यांना मोड येतात ना त्या पद्धतीने ह्यांना पण येतात. आता मेन म्हणजे ह्यांचं काय केलं जातं तर हे ना लावलेसुद्धा जातात. काय होतं, जेव्हा मोड येतात ना तेव्हा मोड आलेले नारळ जे असतं ते साईडला ठेवतात किंवा पावसामध्ये तसे ठेवतात आणि मग एकदा त्यांना प्रॉपर मोड येऊन छान पानं वगैरे आली की मग ते जमिनीत लावले जातात. तर ते ह्याच्यापासून दुसरं झाडसुद्धा तयार होतं. तर असे टाकून दिलं जात नाही, ते जे नारळ आहे तो वापरला जातो, आतला गाभा पण काढला जातो. तर आणि आतलं खोबरंसुद्धा वापरू शकतो, असं काय नाही, खोबरं चांगलं असतं आतमध्ये, थोडं आतमध्ये चमच्याच्या साहाय्याने ते काढायचं, आतला जो मोड असतो तो, आणि जो काही खोबरं आहे ते आपण वापरू शकतो. तर अशा पद्धतीने ना त्याचा वापरसुद्धा केला जातो. टाकून देत नाहीत, एकतर झाड झाड लावलंसुद्धा जातं, म्हणजे नारळ जमिनीमध्ये लावला जातो, आणि दुसरं म्हणजे जे काही आतला जो खो खोबरा आहे तोसुद्धा घेतला जातो. ते मोड पण मस्त लागतो. आणि हे सगळे आता नारळ आहेत. आणि आता कसं तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये आता सगळे सण वगैरे आले आहेत आणि नारळ खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे कोकणामध्ये बाकीच्या फळांपेक्षा नारळाला जेवढं महत्त्व आहे एवढा कोणत्याच फळाला जास्त महत्त्व नसेल जेवढं ह्या फळाला महत्त्व आहे. आणि आता कोकणामध्ये प्रत्येकाच्या घराजवळ वगैरे ही ना माडं वगैरे दिसतील, सुपारीची झाडं, नारळाची झाडं. सो अशा पद्धतीने ही सगळं आता मी जमवून ठेवले आहेत. त्याच्यामध्ये मला हे दिसलं म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवूया. एकदम छोटं आहे नारळ, पण तुम्ही बघू शकता. आणि आता खूप जड आहे, मी हातात घेतलं आहे ना, खूप जड आहे. सो बघू शकता तुम्ही. सो तुम्ही पण कधीतरी बघितलं असेल असं मोड वगैरे आलेलं, किंवा जसं असंच जर आपल्या घरामध्ये खूप दिवस जरी झाले असेल ना तरी नारळाला मोड येतात. आता तर पाऊस आहे, सो पावसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांना मोड येण्याची शक्यता जास्ती असते. तर ते मोड असे येत असतील ना तर तुम्ही लवकर वापरू पण शकता घरामध्ये जेवणासाठी ते नारळ, नाहीतर मग तुम्ही डायरेक्ट ते त्याला चांगली पानं वगैरे जोपर्यंत चांगला मोडवरती येत नाही तो तोपर्यंत तुम्ही तसंच ठेवू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही मातीमध्ये लावू शकता. सो तुम्ही दुसरं झाडसुद्धा तयार करू शकता. सो अशा पद्धतीने आमच्याकडे कोकणामध्ये झाडं लावली जातात. मग मोड वगैरे आलेले असतील ना तर मग जिथे कुठे जागा असेल बागेत वगैरे तर मग तिथे ही झाडं लावली जातात. सो अशा पद्धतीने मी म्हटलं चला तुम्हाला दाखवावं की मोड वगैरे कसा काय येतो. आणि आज मोडसुद्धा आलं आहे आणि मोडाच्या इथून मूळ पण आलेलं आहे, म्हणून बघूया किती मस्त दिसतंय बघा. आणि आत्ता या सीझनला ना आमच्याकडे म्हणजे कोकणामध्ये पावसाळ्यात ना खोबऱ्याच्या वड्या खूप फेमस आहेत. खूप म्हणजे सगळीकडे बनवल्या जातात, पावसामध्ये जास्ती बनवल्या जातात बाकीच्या सीझनपेक्षा. सो मजा येते, कारण की कसं असतं एकदा लावणी झाली ना की लोकं सगळी मग लाडू असतील, बाकीचे जे काही पदार्थ असतील ना ते करतात. त्याच्यामध्ये नारळाच्या वड्यासुद्धा केल्या जातात, एकदम मस्त लागतात नारळाच्या वड्यासुद्धा. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये हे नारळ वापरले जातात त्या त्या सीझन वाईज, किंवा जसं काही आपल्याकडे सण असेल काय असेल. आता तर गणपती येते, सो गणपतीमध्ये नारळाचं तुम्हाला माहिती आहे मोदक वगैरे बनवण्यासाठी लागतात. आणि आता मार्केटमध्ये सुद्धा नारळ महाग तुम्हाला माहिती आहे किती आहे, त्याच्यामुळे ना प्रत्येकजण आपल्या घरासमोर वगैरे लावलेली आहेत झाडं, सो त्यांचीच वापरतात. सो अशा पद्धतीने ओव्हरऑल मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनल आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर बघा, सो तुम्हीसुद्धा कधी बघितलं असेल असा मोड आलेला, किंवा ह्याच्यापेक्षा पण खूप म्हणजे असे वरती ना वरती असे मोड आलेले असतात आणि त्या मोडातूनच असे पानं वगैरे आलेले असतात ना आपल्या माडाची. सो अशा पद्धतीने तुम्ही माड पण तयार करू शकता घरच्या घरी. घरच्या घरी म्हटलं म्हणण्यापेक्षा एका नारळापासून दुसरं नारळ तुम्ही झाड तयार करू शकता नारळाचं, आणि तुम्ही लावूसुद्धा शकता. आणि आता हे पावसाळ्यात ना तुम्हाला तुमच्या बागेतसुद्धा बघायला मिळतील, असे पडलेले वगैरे टाकलेले असतील नारळ किंवा उचलून ठेवलेले असेल ना नारळ, त्याला काही दिवसांनी असे मोड आलेले बघायला मिळतील.
सो बघा, हे ना चिवट असतात, हे असे नारळ दिसतात ना तुम्हाला, हे चिवट असतात. आणि हे जे दिसतात ना तुम्हाला, हे प्लेन जे दिसतात ना, हे सुटायला एकदम म्हणजे एकदम लवकर सुटतात. हे बघा, हे सुटायला एकदम लवकर सुटतात, साल तुम्ही बघू शकता. पण हे जे नारळ असतात ना, हे असेवाले बघा थोडे रफ, हे सुटायला खूप म्हणजे कडक असतात. ही जी साल असते ना ती चिवट असते फार, त्याच्यामुळे ना सोलताना खूप मोठा त्रास असतो. तर आता काय आपल्याकडे कोयतीसुद्धा असते किंवा मेन म्हणजे मशीन वगैरे पण आहे, पण मशीनवर पण हे सुटत नाही पटकन, जरी वरून घाव घातला ना तरी ते सुटत नाहीत. तर बघू शकता हे खूप चिवट असतात. आणि हे जे तुम्हाला बघायला मिळतात ना अशीवाली साल असते, ते पटकन सुटतात नारळ. तुम्ही कोयतीने पण सोलू शकता किंवा मशीनने पण सोलू शकता. पण हे जे असतात ना हे लवकर सुटत नाही, त्यांना खूप जीव काढावा लागतो, त्यानंतरच ते सुटतात. सो अशा प्रकारे नारळामध्ये पण खूप सारे जाती आहेत, तुम्हाला माहिती असेल. सो आपल्याकडे हे एवढे वगैरे नारळ आता जमलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हा मोड आलेला आहे. सो आपण ह्याला असंच ठेवू, कारण की आपण काय आता वापरणार वगैरे नाही आहोत. सो असंच ठेवू, मोड वगैरे येईल त्याला बऱ्यापैकी, आता चांगला छोटा आलेला आहे, अजून ह्याच्यापेक्षा चांगला मोठा येईल काही दिवस गेल्यानंतर लावू, नाहीतर मग आपण मग जेवणासाठी पण वापरू. कारण की आतला जो खोबरा असतो ना तो चांगला असतो, थोडी एक अशी मलई टाईप असतं थोडं, ते आपल्याला काढून टाकावं लागतं आणि त्याच्यानंतर जो जो खोबरा आहे तो आपण धुवून जेवणासाठी वगैरे वापरू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आणि मोड बघा किती मस्त आलेला आहे छोटा नारळाला. आणि इकडे मगाशी सांगितल्याप्रमाणे याला हे पण आलं आहे, थोडक्यात काय तर मूळ किंवा तुम्ही पाल पण म्हणू शकता, जसं झाडांना पालं असतात ना तसे ह्याला पाल पण आले बघा. सो चला आता आपण इथे थांबणार असो, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.